kankavali तालुक्यातील कळसुली भोगनाथवाडी येथील श्री गणेश मंदिरात श्री गणेश प्रतिष्ठान यांच्या वतीने गुरुवारी माघी गणेश जयंती उत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. माघी गणेश जयंतीनिमित्त पहाटे अभिषेक, महापूजा, आरती तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमांना परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्री गणेशाचे दर्शन घेतले. दिवसभर मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने भारावून गेला होता. या उत्सव प्रसंगी कळसुली गावातील तसेच परिसरातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. कळसुली गावचे सिंधुदुर्ग जिल्हा परिषद माजी अध्यक्ष RB Dalvi, कळसुली गावचे सरपंच सचिन पारदिये, राष्ट्रवादी पक्षाचे युवा नेतृत्व प्रफुल्ल सुद्रिक, कळसुली जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार शीतल दळवी, कळसुली जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार प्राची आमडोसकर, बुवा सुजित परब तसेच कळसुली पंचायत उमेदवार लक्ष्मण उर्फ प्रदीप गावडे आदी मान्यवरांचा श्री गणेश प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सन्मान करण्यात आला.
जिल्हा सिंधुदुर्ग, kankavali तालुक्यात कळसुली गाव. जिल्हा सिंधुदुर्ग, kankavali तालुक्यात कळसुली गाव.
Viraj Gosavi, Maharashtra Live News, Sindhudurg.